परम दशसहस्त्र महासंगणकाच्या निर्मितीमध्ये सिंहाचा वाटा उचलत संगणकशास्त्र क्षेत्रात दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर यांना यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पुरस्काराची रक्कम यावर्षीपासून दोन लाख रुपये करण्यात आल्याची माहिती डॉक्टर सतीश देसाई यांनी दिली आहे.
तेवीस मार्च हा दिवस भारतातल्या सगळ्यांना दिवस माहिती आहे, महाराष्ट्रातल्या माहिती आहे, तरुण पिढीलाही माहिती आहे, पण आमच्या दृष्टीने त्या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण पुण्यभूषण पुरस्काराची अनाऊन्समेंट किंवा त्याचा कोणाला देणार आम्ही ते त्या दिवशी आम्ही जाहीर करतो. गेली पस्तीस वर्ष हा पुरस्कार आम्ही देतो आहोत आणि एका असामान्य पुणेकराला की ज्याच्या कामामुळे पुणे शहर हे महाराष्ट्रात, भारतात, जगामध्ये ओळखलं जातं आणि ज्याचा पुणेकर म्हणून आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, अशा एका व्यक्तीप्रती व्यक्त केलेली कृतज्ञता आणि त्याच्यापासून तरुण पिढीला प्रोत्साहन यांचा संगम म्हणजे हा पुरस्कार आहे. त्याचं यंदाचं छत्तीसावं वर्ष आहे. त्याचबरोबर ती पूर्वी देशाकरता ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतला आहे अशा पाच अप्रकाशित स्वातंत्र्य सैनिकांचा सुद्धा आम्ही सलाम किंवा कृतज्ञता किंवा नतमस्तक म्हणून त्यांचाही गौरव करत होतो. काळा काळाच्या ओघामध्ये ते स्वातंत्र्य सैनिक नाही आहेत, पण आता सीमेवरती लढताना जे पाच जवान जखमी झालेत त्या जखमी जवानांना या निमित्तानं आम्ही व्यासपीठावरती आणतो आणि हा पुरस्कार देण्यासाठी भारताचे राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, अटल बिहारी वाजपेयी, ए पी जे अब्दुल कलाम, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकरपासून देशातल्या विविध क्षेत्रातले दिग्गज माणसं हा पुरस्कार देण्याकरता आले. यंदाचा छत्तीसावा पुण्यभूषण पुरस्कार आता आज आम्ही अनाऊन्स करतो आहे. डॉक्टर माशेलकर, प्रतापराव पवार यांच्याशी चर्चा केल्यानंतर यावर्षी डॉक्टर विजय भटकर यांचं नाव या पुण्यभूषण पुरस्काराकरता अंतिम झालेलं आहे. सी डॅकच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम असेल, परम कॉम्प्युटर त्यांचं काम असेल किंवा जगातलं अनेक सायंटिफिकली टेक्नोसॅव्ही किंवा एम के सी एल असेल, महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन असेल, नालंदा विद्यापीठाचे कुलगुरू असतील, अशा अनेक विविध याच्यामध्ये डॉक्टर विजय भटकरांचं योगदान खूप मोठं आहे, ज्याचा अभिमान भारत सरकारला आहे, महाराष्ट्र सरकारला आहे आणि पुणेकर म्हणून आपल्यालाही आहे. आणि म्हणून त्यांना यावर्षी पुण्यभूषण पुरस्कार दिला जातो आहे. साधारण जुलै एंड किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हा कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होईल. पाहुण्यांची निवड अजून पार्लमेंट इलेक्शनच्यामुळे नक्की अजून झाली नाही, पण काही काळातच कोणाच्या हस्ते होईल तेही जाहीर होईल. Doctor Vijay Bhatkar scientifically adviser परम कॉम्प्युटरचे निर्माते, सीडॅकचे प्रमुख, नालंदा विद्यापीठाचे कुलगुरू यांना यावर्षीचा छत्तीसावा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर करायला पुण्यभूषण फाउंडेशनचा प्रमुख म्हणून मला मनापासून आनंद आहे. डॉक्टर माशेलकरांनी या कमिटीमध्ये हे नाव फायनल केले. पुरस्कार आत्तापर्यंत आम्ही दरवर्षी एक लाख रुपये रोख आणि सोन्याच्या फळानं पुण्याच्या भूमी नांगरणार आहे असं ते पुरस्काराचं ट्रॉफी आहे. यावर्षीपासून आम्ही एक लाखाच्या पुरस्कारामध्ये वाढ करतो आहोत आणि यावर्षीपासून दोन लाख रुपयाचा हा पुरस्कार राहील. त्याला जोडून सोन्याच्या फळांना पुण्याची भूमी नांगरणारे बाल शिवाजींची अतिशय देखणी अशी ती ट्रॉफी आहे. शाल आणि बाकी सगळं तर ते राहीलच, पण चेकपेक्षा आर्थिक याच्यापेक्षा सुद्धा ती ट्रॉफी ही महत्त्वाची आहे असं त्या पुरस्काराचं एकंदर स्वरूप आहे.